हम लड़ेंगे और जीतेंगे, ये जो दिन है ये भी बीतेंगे. हम लड़ेंगे और जीतेंगे, ये जो दिन है ये भी बीतेंगे. बस हौसले से इस लड़ाई को लड़ते जाना है.
जिल्हा परिषद निवडणुकीचे आरक्षण जाहीर झाले असल्यानं अनेक इच्छुकांचे आनंदांवर विरजण पडलं आहे. बहुतेक गट अनुसूचित जमातीसाठी राखीव असल्यामुळे अनेक दिग्गज नेत्यांचं टेन्शन वाढलंय. परंतु अनेक नवीन चेहऱ्यांना संधी मिळण्याची शक्यता आहे. आमदार डॉक्टर किरण लहामटे हे आपल्या पत्नीला सौ पुष्पाताई लहामटे यांना यावेळी निवडणूक मैदानात उतरवणार असल्याची चर्चा आहे. तर मारुती मेंगाळ हे देखील आपल्या पत्नीचे नशीब आजमावणार असल्याचं समजतंय. राजूर जिल्हा परिषद गटातील अनेक कार्यकर्ते वैभवराव पिचड यांना त्यांची मुलगी डॉक्टर मधुरा वैभवराव पिचड यांचे उमेदवारीसाठी आग्रही आहे. माजी मंत्री मधुकरराव पिचड साहेब आजारी असताना वैभवराव पिचड यांची संपूर्ण निवडणूक ही मुलगी डॉक्टर मधुरा व मुलगा यश यांनी पार पडली होती. बालपणापासून राजकारणाचे बाळकडू तिच्या रक्तात असल्यानं तालुक्यात डॉक्टर मधुरा व यश यांची दखल राज्यभरातील मीडियानं घेतली होती. उच्च शिक्षित व मितभाषी असली तरी आजोबा माजी मंत्री मधुकरराव पिचड साहेब व वडील माजी आमदार वैभवराव पिचड यांचे राजकारण तिनं जवळून पाहिलं आहे. राजूर गटातून तिला उमेदवारी देण्यात यावी यासाठी मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते वैभवराव पिचड यांना गळ घालताना दिसत आहे. यापूर्वी वैभवराव पिचड यांनी राजूर गटाचे प्रतिनिधित्व केलेले आहे. वैभवराव पिचड हे काय निर्णय घेणार याकडे संपूर्ण तालुक्याचं लक्ष लागलं आहे. परंतु डॉक्टर मधुरा पिचड सारखी उच्च शिक्षित तरुणी राजकारणात आल्यास मात्र तालुक्याकडे पाठ फिरून गायब झालेले व अचानक अवतरलेले उमेदवार सतीशदादा भांगरे यांचं टेन्शन नक्की वाढेल यात शंका नाही. Swarajya Maza साठी संपादक आबासाहेब मंडलिक, अकोले, अहिल्यानगर.